घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असेल, तुमची कामं होत नसतील, घरात अनेक प्रकारची वाद, मतभेद, भांडणं होत असतील तर घरामध्ये कोहळं बांधणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर शोषून घेण्याची क्षमता कोहळ्यामध्ये असते. कोहळा आणताना नेहमी असा चांगला कोहळा बघून आणावा, त्याला वरती देठ असावा. जाड मिठाच्या पाण्यामध्ये कोहळ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. देवघरासमोर पाटावरती नवीन वस्त्र अंथरून कोहळ्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा आणि धूप लावायचं. त्यानंतर एका बाजूला चंदनाच्या मदतीने ओम काढून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला कुंकवाच्या साह्याने स्वस्तिक काढून घ्यायचं आणि ह्या दोघांच्या मधोमध काजळाने आपल्याला रेष ओढायची आहे. नंतर हळद, कुंकू, फूल, अक्षता वाहून कोहळ्याची पूजा करायची. खाली दिलेला मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच लाल वस्त्रामध्ये कोहळा बांधायचा आहे. बाहेरून व्यक्ती आतमध्ये येताना त्या कोहळ्याच्या खालून यावं अशा पद्धतीने आत किंवा बाहेर तुम्ही कोहळा बांधू शकता. शक्यतो आतमध्येच दरवाजाच्या वरती कोहळा बांधावा. कोहळा खराब झाला, त्याच्यातून पाणी गळायला लागलं तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये कोहळ्याचं विसर्जन करून दुसरा कोहळा बांधू शकता. कोहळा बांधण्यासाठी अमावस्या किंवा शनिवारचा दिवस अत्यंत शुभ मानला आहे. शक्यतो अमावस्याला, शनिवारी येणाऱ्या अमावस्याला हा जो कोहळा आहे तो आपल्या घरामध्ये बांधायचा आहे. कोहळा घरात बांधल्याने घरातील थोड्याशा तंटा, वाद, त्याच्यानंतर नकारात्मक ऊर्जा जे आहे ते कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अशा पद्धतीने कोहळा जो आहे तो लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.